श्री अंबादेवी संस्थान तसंच श्री एकविरादेवी संस्थान गेल्या अनेक वर्षांपासून पारंपरिकरित्या होळी साजरी करते. एक महिन्याआधी येथे होळीची तयारी असते. अनेक भाविक भक्त येऊन येथे पूजा करतात आणि ओटी बांधतात. मनोकामना त्यांच्या पूर्ण व्हाव्या, नवस पूर्ण व्हावे यासाठी ही ओटी असल्याचं सांगितलं जात आहे. श्री एकविरा श्री अंबादेवी संस्थानमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही होळी साजरी झाली. होलिका दहन करण्यात आलं. फाल्गुन पौर्णिमेच्या पर्वावर श्री अंबादेवी व श्री एकविरादेवी संस्थानतर्फे होलिका दहन करण्यात आलं. या मंदिरांची विशेषता म्हणजे माघ पौर्णिमेपासूनच येथे हेटा लावला जातो. महिला या हेट्याला नारळ कापड बांधून मनोकामना पूर्ण होण्याची प्रार्थना करतात. दंभ व अहंकाराचं दहन म्हणजे होलिका दहन. हिरण्यकश्यपूची बहीण होलिका हिला अग्नीने ती जळणार नाही असं वरदान दिलं होतं. या वरदानाचा तिला अहंकार होता, म्हणून भक्त प्रल्हादाला जाळण्यासाठी ती मांडीवर घेऊन बसली की जेणेकरून भक्त प्रल्हाद जळेल. होलिकेला वरदान असल्याने ती जळणार नाही, परंतु झालं उलटच. होलिका जळाली व नारायणाच्या भक्तीत लीन असलेला प्रल्हाद सुखरूप राहिला, अशी पौराणिक कथा होलिका दहनामागे आहे. अग्निदेवाचं वरदान असतानाही होलिका जळाली. हा अहंकार दमन करून सर्वांना सुखसमृद्धी, दीर्घायुष्य व आरोग्य लाभो ही होली रंगपंचमीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा.
सर्वप्रथम देवीचं आपण स्तवन करू, त्यानंतर थोडीशी माहिती आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो. माझं नाव श्रीहरी श्रीधर पांडे, एकविरादेवी संस्थान अमरावती पुजारी म्हणून मी कार्य करतो आहे. आणि आजच्या दिवशी जे होळीचा जो आनंदाचा सण आहे हा दरवर्षी आपण साजरा करतो, परंतु याच्या मागचा उद्देश हा आहे का आपल्या येथील जे सर्व भक्त म्हणजे होळीला जे आपण नारळ खण वगैरे जे बांधतो त्याचा मागचा उद्देश हा आहे की आपल्यामध्ये जो अहंकार आहे, दंभ आहे, हे आपल्या होळीमध्ये दहन करावं हा त्याचा उद्देश असतो. आणि सर्व भक्तांचं जे मनोकामना आहे ते पूर्ण या ठिकाणी व्हावी अशी अंबादेवीच्या चरणी प्रार्थना करून आणि आपल्या इथली होळी साधारणतः 6 वाजता आपण दहन करतो आणि त्याचा आधी पूजन करतो, त्यानंतर दहन होते. तर पूजनासाठी आपल्या येथील सचिव श्री चंद्रशेखर कुलकर्णी आणि त्यांच्या पत्नी त्या कुलकर्णी हे दोघंही त्यांच्या हातून पूजा होऊन ब्राह्मणद्वारा पुरोहित मंत्रोनी त्याचं दहन केलं जाते. इति श्री शुभम भवंतु.